ओ, पोपट पा किती भारी भात खाऊ राहिला. चला चला पाहिलं.
तुम्ही सगळ्यांनी चारणार ना तर खाणार नाही. एक एकाने एक.
चोच लागले.
तुम्ही नाही चारायचं.
पोपट कुठे आहे? हाय हाय हाय. हो.
त्या पोपटने मला आहे ना.
अरे ऐकत जा ना.
पोपटने मला नाही ना बॉस काढलं होतं.
काकडी आणा.
पोपटाला पेरू आणा.
म्हणून काकडी आणा.
काकडी आणा, पेरू आणा.
याने मला
काकडी आणा.
अरे पण त्याला हात नको लावू.
ए, गुरुवारी डाळिंब आणत्या.
ए, शपथ नको धरू.
मारलं होतं मला वयाच्या पायपात नख वाढले त्याचे.
भात तर त्याला आवडत नाही वाटतं.
डाळिंब आणा, पेरू आणि सफरचंद
ठीक आहे तो.
कुठंच जात नाही ते माझ्या सोडून.
नाही.
हा, त्याला खाली सोडलं बाहेर मागाशी म्हणलं उडतो जातो का काय निघून.
हा.
ते तिडवर गेलं, परत मापाशी येऊन बसलं गपचित. त्याला माया लागली लई.
लहान आहे रे ते. तुमच्या एवढंच येणार ते.
हा ना, उद्या पिंजरा आणा.
नाही नाही, पिंजरा पिंजरा नाही, त्याला मोकळं ठेवायचं.
दर.
मग काय?
जवळ नाही नाही, त्याला मोकळं आपल्या घरात सवय लावायची. राहील तेव्हा राहील, त्याला वाटेल तेव्हा जाईल.
ए,
बंदिस्त नाही करून ठेवायचं असं.
ए, पाणी पितंय का पाणी?
नाही नाही, बंदिस्त नाही ठेवायचं त्याला.
बंदिस्त नाही ठेवायचं.
उडायला लागला का सोडून द्यायचा तो.
नाही नाही नाही.
पाणी नाही, पाणी पितंय?
हा, ते नंतर जेवण झालं त्याचं पाजावं लागतं त्याला.
याच्यात राहते.
लय भारी खात आहे.
बंदिस्त मुक्या प्राण्याला काय करायचं बिचारायला, आहे का नाही? त्याला ना फक्त आपण आहे ना आता मोठा करायचा.
आणि उडून गेला.
उडून जात गेला तर याला त्याला काय.
अय, नेमकं खरं सांगतो कुठून आणला?
अगं काय झालं माहिती का, मी मगाशी तिला झाडाखाली उभं होतो, पिपरीच्या झाडाखाली नेमकं. आणि मी ऊन लागत होतं, माझा एक मित्र येणार होता, तिला थांबत होतो, ते टपक्यात वरून खाली पडलं.
हे खरंच?
हा, मग त्याचं घरटं बिरटं असेल तिला, त्याच्यामुळे ते मग पाहिलं मी कोणी तुला त्याची आई कोणीच नव्हतं. उचललं, तिला खोकडं पडलेलं होतं, त्याच्यात घातलं आणि आणलं घरी येऊन.
तू असं नशिबात येते म्हणून.
हा.
ते कोकळा आणला म्हणजे पंखा आणला का? ते पंख्याचं.
नाही नाही, आणि त्याला जर तिला सोडलं असतं, मांजर कुत्रं उंदीर काही कोणी खाऊन घेतलं असतं ना.
मग.
आणि एक तर त्याला उडता येत नाही छोटं.
आता त्याला आहे ना जीव लावला लहानाच्या मोठा
बरं का? पोपटा हाती नाही लागते कोणाची.
टमाटे खात.
टमाटे नाही, काकडी.
काकडी.
त्याला डाळिंब आण.
अरे किती.
काकडी खातोय.
ए मारू मारू नये बाबा आपला हे.
मिट्टू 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 मिट्टू.
साडे पप्पी घेऊन.
ए, मिट्टू मिट्टू म्हण.
ए साडा पप्पी घेऊन दाखव. पप्पी पप्पी तू घे का पप्पी? हे बाय.
तुझ्याच मारील डोळ्यात. नाही ग, नाही छोटे.
जर पप्पी घे, पप्पी हात ते नुसतं दाबीत आहे. हा बा, अशी पप्पी घ्यायची.
मावना कशी घेतली मावना काय?
ते बाय किती.
अशी पप्पी घेतल्याने काय होतं माहिती का?
या साड्या ले, साड्या बाबा.
अशी पप्पी घेतल्याने काय होतं माहिती का, त्याला आपली सवय लागती, नाही तर ते मोठं झालं का चावायला लागत.
चल ना, लाजा बाबा म्हण.
हे याचं उष्ट उरलं का? अरे पोपटाचं उष्ट उरलं का याला खाऊ घाला बर का. हे बोलत बोलत आहे.
त्याला आता मी
पोपटाची जीभ पण माणसावानीच राहते बरं अशी.
मग ते किती बोलत आहे?
अरे थांब, माझा हात नको खाऊ.
टमाटा आण का एखादा.
टमाटा नाही त्याला सर.
एखादा नाही, थोडं थोडं तुकडे द्यायला.
फळ आणून ठेवायचे त्याला थोडीशी.
हा ना. ते पेरू नाही ना आता, नाही ते.
काकडी ना.
डाळिंब खातोय.
सगळं आता काकडी खाऊ राहिले खाई.
ते बांधतात.
त्याला जेवढं प्रेम दिलं तेवढं ते आपल्याला झाडा लावेल ना.
ते फक्त मधला मधलाच घर खात आहे.
त्याला आपण त्रास दिला तर तो काल आपल्याकडे राहील, उडून जाईल.
हा, नाही.
आणि त्याला पिंजरा पिंजरा काहीच आणायचा नाही अजिबात, मोकळा ठेवायचा असा.
नजर लागते.
त्याला वाटल तेव्हा खाईल पिईल, आपल्याकडे जायचं, जाईल निघून.